अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिना आता सुरू होतोय, तर श्रावण महिना कधीपासून आहे आणि किती सोमवार आहे, कुठल्या श्रावण सोमवारी आपल्याला कुठली शिवामूठ अर्पण करायची आहे, यानंतर या श्रावण महिन्यामध्ये कुठल्या सोप्या सोप्या सेवा पारायण आपल्याला करता येतील की जेणेकरून ह्या सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातले दुःख, संकट, अडीअडचणी याच्यावर आपल्याला मार्ग मिळतो, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि मग आपण आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येऊ शकतो. श्रावण महिना बघा, हा महिना अतिशय महत्त्वाचा आहे आणि खरं तर बरेचसे लोक श्रावण महिन्याची वाट बघत असतात. हा पवित्र महिना मानला जातो, म्हणजे सगळ्या महिन्यांमध्ये ह्या महिन्यामध्ये जर सेवा केली तर ते आपल्याला जास्त लागू पडते, लवकर त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. तर बघा, असं म्हणतात की देवशयनी एकादशीला श्री विष्णू हे योगनिद्रेत गेल्यामुळे आपल्या सृष्टीचा सगळा कारभार, पालन, त्याची जबाबदारी महादेव शिवशंकर यांच्यावर असते. त्यामुळे या काळामध्ये आपण महादेवांची, आपल्या भोले शंकरांची आपण उपासना करतो, नामस्मरण करतो की जेणेकरून मग आपण केलेल्या सेवेचं, पूजा, नामस्मरण, उपासना, पारायण पारायण जे काही करतो त्याचं आपल्याला त्वरित फळ मिळतं. कारण या महिन्यामध्ये भगवान शिव महादेव हे अतिशय त्यांचं तेज जे आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे त्यांची केलेली सेवेचं जे फळ आहे तर ते आपल्याला लवकर मिळत असतं. तर बघा, श्रावणातल्या प्रत्येक सोमवाराला खूप महत्त्व आहे. सोमवारी महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक, रुद्राभिषेक, त्यानंतर दुधाचा अभिषेक, वेगवेगळ्या गोष्टींचा अभिषेक केला जातो. आता सगळ्यात पहिले सांगते की श्रावण जो आहे तो पंचवीस जुलैपासून म्हणजे शुक्रवारपासून सुरू होतोय, पंचवीस जुलैपासून, आणि शनिवारी तेवीस ऑगस्ट पर्यंत श्रावण श्रावण चालणार आहे. कळालं, पंचवीस जुलैपासून तेवीस ऑगस्ट पर्यंत श्रावण आहे. आणि आता या श्रावणामध्ये बघा बरेचसे सण पण आहेत, जसं की अठ्ठावीस जुलैला विनायक चतुर्थी, एकोणतीस जुलैला आहे नागपंचमी, त्यानंतर पाच ऑगस्टला पुत्रदा एकादशी, पुत्रप्राप्तीसाठी खूप छान सेवा असते. मी सगळी माहिती तुमच्यासाठी वेळोवेळी आणणार आहे. आठ ऑगस्टला म्हणजे पौर्णिमा सुरू होते, पण नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे. त्यानंतर बारा ऑगस्टला अंगारकी संकष्टी चतुर्थीचा योग आपल्याला मिळणार आहे. पंधरा ऑगस्टला श्रीकृष्ण जयंती, सोळा ऑगस्टला गोपाळकाला, दहीहंडी आणि मग एकोणावीस ऑगस्टला परत एकादशी. खूप छान छान मस्त मस्त सण येणार आहे. त्यामुळे महिलांनो या दिवसाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. म्हणजे बघा, आपण म्हणतो की काम आहे, जॉब आहे, लहान मुलं आहे, सगळं मान्य आहे, पण थोडा वेळ काढा, थोडी तरी पाच मिनिटाची तरी सेवा करा. सांगते त्या सेवांमधल्या थोड्या पण सेवा केल्या तरी पण चालतील. आता पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलैला येणार आहे, ठीक आहे. त्यानंतर त्या दिवसाची शिवामूठ जी आहे ती तांदळाची आहे.
यानंतर दुसरा श्रावणी सोमवार हा चार ऑगस्टला आहे. त्या दिवसाची जी शिवामूठ आहे ती तिळाची आहे, पांढरे तीळ. यानंतर तिसरा श्रावणी सोमवार हा अकरा ऑगस्टला आहे. त्या दिवशी शिवामूठ जी आहे ती मुगाची आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर शेवटचा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्टला आहे. त्या दिवसाची शिवामूठ आहे जव. कळालं आता की कोणत्या सोमवारी काय शिवामूठ आहे, किती सोमवार आहे. आता या महिन्यामध्ये आपल्याला सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे. बघा, श्रावण म्हटला की शिव, शिव म्हणजे देवांचे महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात सुद्धा श्रेष्ठ देवता मानले जातात. त्यांची आपल्याला सेवा करायची. का करायची हे मी तुम्हाला सांगितलं. आता बघा, मनुष्य जन्म घेतल्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख येतं, दुःखानंतर सुख येतं, सुखानंतर परत दुःख येतं. असा एक पण व्यक्ती नाही की त्याच्या आयुष्यामध्ये एक पण दुःख नाहीये. तुम्ही कितीही श्रीमंत माणूस घ्या तरी पण श्रीमंत किंवा गरिबीवरून सुख दुःखाचं मोलमाप होत नाही. माणूस म्हटला की त्याच्या आयुष्यात सुख येणार, सुखानंतर दुःख येणार. तर त्यामुळे किती पण आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट आले तरी त्याच्यातून योग्य मार्ग मिळून आपल्या आयुष्याची योग्य दिशा सापडून पुढे जाणं याला खूप महत्व आहे. आणि ते दिशा ते म्हणजे कुठल्याही संकटातून मार्ग मिळण्यासाठी आपल्याला भवा भगवान शंकरांची या महिन्यामध्ये सेवा करायची. तर बघा, दुःख कुठलंही असू द्या, छोटं मोठं कोणतीही आपल्या काही आयुष्यामध्ये बघा, नोकरीचे काही समस्या आहे, मूलबाळ होत नाही, नवरा बायकोचे भांडण, काही कुठल्या पण समस्या असतील तरी पण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही श्राव महादेवांना डोळ्यापुढे ठेवून आपण सेवा करायची आहे. ठीक आहे, त्यांच्यासाठी सेवा जर या महिन्यात केली तर ते प्रसन्न होतात आणि मग आपल्याला सर्व काही ते देऊन जातात. तुम्ही या महिन्यामध्ये जेवढी सेवा कराल तेवढं तुमच्या घराचं रक्षण होईल, घरामध्ये आनंद येईल, घरावरचे संकट जातात. काही संकट आपल्या आयुष्यामध्ये लिहून ठेवलेले असतात तर ते नाहीसे होतात. आपण बघा कधी कधी म्हणतो की बरं झालं बाबा हे संकट माझ्यावर चटळलं, हे का की कुठेतरी आपल्यावर देवाची कृपा झालेली असते, काहीतरी आपण सेवा केलेल्या असतात, म्हणून केलेली सेवा कधी पण वा-, वाया जात नाही. जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा. आणि बघा, प्रत्येक सोमवारी पूजा कशी करायची, काय करायची, रुद्राभिषेक कसा करायचा, सगळे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहे. आता श्रावणात आपण कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो, कोणत्या सेवा करायच्या हे मी आता सांगते. इन डिटेलमध्ये कोणत्या कोणत्या कशा करायच्या हे मी तुम्हाला, अ, प्रत्येक एकेका व्हिडिओमध्ये सांगत जाईल. आता श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक झालाच पाहिजे आणि त्या त्या सोमवारी जी जी शिवामूठ आहे ती आपल्याला अर्पण करायची असते. शिवामूठ अशी अर्पण करता ते मी सगळं तुम्हाला इन डिटेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. यानंतर श्रावण महिन्यामध्ये शिवमहिमा स्तोत्राचं रोज जमेल तेव्हा पठण करायचं आहे. जेवढे दिवस जास्त जमतील तेवढ्या वेळेस, नाही जमलं तर सोमवारी करायचंच आहे. यानंतर रुद्राभिषेक नक्की करा. रुद्रयंत्रावर किंवा शिवलिंगावर तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. उच्च कोटीची ही सेवा आहे महिलांनो. बघा, घरामध्ये हट्टी तापट मुलं असतील, नवरा असेल किंवा घरातली स्त्री सुद्धा हट्टी तापट वगैरे असेल, आपल्याला स्वतःला पण वाटतं की मी खूप शॉर्ट टेम्पर आहे, लगेच चिडते वगैरे असं तसं.
तर तुम्हाला पण स्वतःला वाटत असेल की तुम्ही हट्टी आहात, तापट आहात, घरातले लहान मुलं मोठे मुलं हट्टी तापट चिडचिडे असतील, छोट्या छोट्या गोष्टींवर ऐकत नाही, ते उलटच करतात. घरातला माणूस मुलगा व्यसनी असेल, कुठल्याही प्रकारचं व्यसन त्याला लागलेलं असेल, व्यसन म्हणजे बघा फक्त दारूचं वगैरे नाही, काही लोक काही बाहेरच्या नादाला वगैरे लागतात, असं सुद्धा काही वाईट व्यसन असेल तर तुम्ही रुद्राभिषेक करून ते रुद्राभिषेकाचं पाणी अशा हट्टी तापट मुलांना द्यायचं आहे. रुद्राभिषेक इन डिटेलमध्ये कसा करायचा याचा पण व्हिडिओ वेळेआधी तुमच्यासाठी मी नक्की आणेल, ठीक आहे. काही मुलांना बघा आई वडील घरातली एखादी व्यक्ती इतकी विक्षिप्त असते ना तर ती खूप त्रासून सोडते. अशा स्वभावाचे लोक असतील तर विनंती करून हात जोडून सांगते, तुम्ही श्रावण महिन्याचा फायदा घ्या, श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक करा आणि त्यानंतर ते पाणी जे आहे ते तीर्थ म्हणू शकतो आपण, पाणी म्हणण्यापेक्षा ते तुम्हाला त्या व्यक्तीला द्यायचं आहे. शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवेल. मागच्या वर्षीचा तुम्ही माझा व्हिडिओ बघा, बऱ्याचशा ताईंनी सेवा केली आहे, त्यांना अनुभव आले आहे. आणि नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे. शिवलीलामृत ग्रंथाचं पठण करा, त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे, शिवस्तुती तुम्हाला म्हणायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, श्रावण महिन्यामध्ये आपल्या स्वामींची सुद्धा आपण भरपूर सेवा करू शकतो. स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही अकरा, एकवीस, एकशे आठ पारायण करू शकतात. त्यानंतर गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकतात. या सगळ्या सेवा जवळपास कुठे स्वामींचं केंद्र असेल नक्की जा. मी नेहमी म्हणते की आम्ही खूप नशीबवान आहोत की आमच्या घराच्या अगदी दोन मिनिटावर स्वामींचं केंद्र आहे. तिथे श्रावणामध्ये इतकं छान पवित्र वातावरण असतं की दिवस रात्र तिथे सेवा चालू असतात. आपल्याला ज्या सेवेमध्ये म्हणजे सामुदायिक सेवा पण होऊन जाते आणि सामुदायिक सेवेचं खूप महत्व आहे, कारण एवढा वेळ बघा एवढे लोक सेवेला बसलेले असतात, तर त्यामुळे तिथलं जे वातावरण असतं ना ते खूप शुद्ध असतं, त्या सकारात्मक असतं आणि त्याचा खूप फायदा होतो. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता, तुम्ही नवनाथांचं पारायण करू शकता, ठीक आहे. आणि श्रावणामध्ये तुम्हाला न चुकता सत्यनारायण करायचे आहे. श्रावणामध्ये अकरा, एकवीस, एक्कावन्न अशी सत्यनारायण पूजा घातली जाते. गुरुजींना वगैरे बोलून अजिबात नाही, अगदी सोपी श्रावणातली सत्यनारायण पूजा आहे. कशी करायची हे प्रत्यक्ष मी तुमच्यासाठी त्याचा व्हिडिओ पण आणेल, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. खूप सोपा या सेवा आहे, पण अतिशय महत्त्वाच्या आणि खूप आपल्याला चांगलं काही देऊन जाणाऱ्या सेवा आहे. सगळ्या सेवा संकल्पयुक्त पण तुम्ही करू शकतात काही इच्छा पूर्ण करण्यासाठी, किंवा नाही आपली काही इच्छा तर म्हणजे इच्छा काही मनात न ठेवता फक्त आपण देवाला एक देवाच्या अधीन जाऊन काहीतरी ह्या ह्या सेवा कुठे ना कुठे कामात येतात. आणि बऱ्याचदा आपण काहीतरी संकल्प ठेवूनच सेवा करत असतो, मला पण माहिती आहे, तर त्यामुळे तुम्ही संकल्पाने पण सेवा करा, विना संकल्प पण तुम्ही सेवा करू शकता, ठीक आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. प्लीज तुम्ही असं म्हणू नका की ताई लहान मुलं आहे जमत नाही वगैरे, जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा, रोज नामस्मरण करा, महादेवांचं नाव घ्या, ओम ओम नमः शिवाय किंवा शिवांची एकशे आठ नामावली आहे, तर शिव शिवनामावली म्हणून तुम्ही रोज काहीतरी सेवा करा. खूप पाहिजे तेवढ्या सेवा आहेत या महिन्यामध्ये. या सेवांचा आपल्याला खूप फायदा होतो. अजिबात आपल्या आयुष्यामध्ये जे दुःख संकट अडीअडचणी आहे ते दूर जातील, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मार्गी लागतील. फक्त तुम्ही ना सेवा मनापासून करा. मनामध्ये असेल तर तुम्ही नक्की त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल, त्या सेवेचा फायदा तुम्हाला भरभरून होईल. आणि बघा, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण सुद्धा तुम्हाला करायचं आहे. बघा, हा ग्रंथ अतिशय पवित्र आहे. यातला तुम्ही चौदावा पंधरावा अध्याय जरी रोज तुम्ही वाचला तरी सुद्धा चालेल. प्रत्येक अध्यायाचं महत्त्व आहे. मी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं तर त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी आणेल की तुम्हाला कुठल्या अध्यायाचं काय त्याचं फलश्रुती आहे. सात दिवसांमध्ये कोणी पारायण करतं, कोणी तीन दिवसामध्ये सुद्धा पारायण करत असतं. पंधरा अध्याय असतात त्याच्यामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे जसा हा महिना पवित्र आहे त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे, त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये काही नियम पाळा. तुम्ही भलेही सेवा करू नका पण काही नियम पाळा, जसं की खाण्यापिण्याचं, ते सगळ्यात महत्व आहे महत्त्वाचं आहे. मांसाहार प्लीज कटाक्षाने श्रावण महिन्यामध्ये टाळा, अजिबात या गोष्टी होऊ नका देऊ. कारण बघा, जसं शुभ गोष्टी केल्यामुळे शुभ फळ मिळतं, तसं काही आपण चुका केल्या ना मग त्याचं वाईट फळ मिळतं. आपण काय करतो मग याला त्याला दोष देतो, माझ्याच नशिबात असं, हिची नजर लागली, तिची नजर लागली, तर असं नाहीये. कोणाची नजर लागत नाही, आपण स्वतःहूनच आपले संकट अडीअडचणी वाढवून घेत असतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे बघा अतिशय तुम्हाला मनापासून सेवा करायची आहे. श्रावणामध्ये तुम्ही सत्यनारायण करा, खूप छान छान सणवार आहे, एकादशी आहे, त्यानंतर विनायक चतुर्थी, या श्रावणामध्ये आपल्याला बरेचसे दुर्वा गणपती व्रत पण आपल्याला करायचं आहे. खूप छान छान सेवा आहेत. फक्त बघा कोणाशी वाईट वागू नका, कोणाचा अपमान करू नका, मन तुमचं शुद्ध ठेवा, मनापासून इच्छा असेल तशी तुम्ही सेवा करा. पाच मिनिटाची तुम्ही ठरवून घ्या, मला पाच मिनिटं मिळणार आहे तर मी श्रावणामध्ये ही ही अशी अशी सेवा करेल, अभिषेक करेल रोज, किंवा तुम्ही एकशे आठ नामावली म्हणा किंवा ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळेस जप करा, चालेल. जवळपास कुठे मंदिर असेल शिवांचं रोज तिथे जा, घरी तुम्ही केलं, कारण बघा श्रावणामध्ये शिव मंदिरात भरपूर गर्दी असते, त्यामुळे तुम्ही नक्की बघा या गोष्टींचं पालन करा. श्रावणामध्ये शक्यतो काळे कपडे घालू नका, पांढरे पिवळ्या रंगाचे अशा रंगाचे तुम्ही कपडे घाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मासिक धर्म वगैरे जरी आला तरी पण आपण मनामध्ये नामस्मरण वगैरे करू शकतो. सुतक आलं तर मान्य आहे, तेवढे दिवस आपल्याला टाळावे लागतात, पण सुतक संपल्यानंतर परत पुढे तुम्ही सेवा जी आहे ती करू शकतात. प्रेग्नेंट महिलांचा बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. प्रेग्नेंट महिला महिला असतील तर तुम्ही सातव्या महिन्यापर्यंत सगळं सेवा वगैरे सगळं करू शकतात. आठव्या नवव्या महिन्यात कसं असतं, बाळ जे आहे बऱ्यापैकी त्याची वाढ झालेली असते आणि स्त्रियांना काही गोष्टी बसणं उठणं शक्य होत नाही, म्हणून सेवा करू नये असं सांगितलं जातं. पण मनामध्ये नामस्मरण वगैरे तुम्ही करू शकतात. ठीक आहे. बरेचसे लोक बघा या महिन्यामध्ये कांदा लसूण वगैरे खायचं नाही एवढं सुद्धा नियम पाळतात. मांसाहार तर करायचंच नाही, तर कांदा लसूणचा नियम तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पाळू शकतात.
परान्न खाऊ नका, कारण बघा परान्नाचं आपण जर तुम्ही चेक केलं, जे गुरुमाऊली आहेत त्यांनी बऱ्याचशा परान्न खाल्ल्यामुळे किती तोटे होतात आपल्या आयुष्यामध्ये, याचं एक त्यांचा व्हिडिओ आहे, मी मिळाल्यास नक्की तुम्हाला त्याची लिंक शेअर करेल. खरंच परान्न अशा शुभ दिवशी सुद्धा तुम्ही घेऊ नये. माझ्या घरात सुद्धा माझे मिस्टर आणि मी मिळून बरीचशी सेवा आम्ही श्रावणामध्ये करत असतो, तुम्ही पण नक्की करा. सांगितल्याप्रमाणे शिवामूठ अर्पण करा. सोमवारच्या दिवशी तुम्ही उपवास करू शकतात. उपवास वगैरे कसं करायचं, काय करायचं, सगळी माहिती मी तुमच्यासाठी आणेल. तर बघा श्रावणाची ही अत्यंत महत्त्वाची माहिती की कुठले पारायण वगैरे काय काय आपण करू शकतो, कुठल्या सोप्या सेवा सेवा करू शकतो, ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती पटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.